हे जे रस्ता आहे एकंबा शेलोडा शिरपली कोटा तंडा असा चार पाच गावाला जोडलेला रस्ता आहे तरी जे मेन मुख्य रस्ता आहे इथून जे बसेस जाते शाळेच्या तर ते या रस्त्याची दैनंदिन अवस्था अशी झाली की बस ड्रायवर इकडे यायला तयार नाही त्याच्यामुळं विद्यार्थ्याच्या भविष्याचा प्रश्न खूप अवघड आहे तरी तरी प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की या रस्त्याची जरा लवकरात लवकर काळजीपूर्वक जे काय आहे ते चांगला निर्णय लावा त्याच्यामुळं विद्यार्थ्याच्या पुढील भविष्याचं नुकसान होऊ नये अशी एवढी विनंती करतो अन्यथा आता एखाद्या दोन महिन्यामध्ये विधानसभा निवडत ता आहेतच पुढील त्याला त्याची जागा आम्ही दाखवून देऊ गावकऱ्याच्या वतीनं माझी शेती अडीच चेकर शिरेंज रोडला आहे अडीच एकर पळस रोडला ज्या वेळेस ग्राम ग्रामविकास मंत्री होती सूर्यकांताबाई पाटील त्यावेळेस त्याने इथं रोड केला आहे तेव्हापासून या रोडचं काही ढागडू झाले नाही काही झाले नाही काही नाही आणि माझं रोज अशी रस्त्याने येणं जाणार ते दोन चार वेळेस मी पडलो आहो माझ्या बैलाचा एकदा पाय फ्रॅक्चर झाला आहे कुणीही या रस्त्याची दखल घेतली नाही आमचा गणेश एक शेतकरी आहे गणेश इंगळे म्हणून त्याने या रस्त्याला पडला आहे त्यानं फ्रॅक्चर आहे आज त्यानं घरी बसून आहे तरीही कोणीही या रस्त्याची दखल घेतलेली नाही मी एक शेतकरी म्हणून विनंती आहे लवकरात लवकर या रस्त्याची डागडुजीकरण करून आमच्या शेतकऱ्याला रस्ता मोकळा करून द्यावा याने पकड तुम्ही आज सोड काही आ, काय मुख्य मागणी आहे रस्त्याचं काय मुख्य मागणी हा बोला हा हा पळसपूर रस्त्यापासून सिरंजनीकडे जाणारा सिरंजनी कोटा कोटा तांडा सेलोडा सिरपली या गावचा दळणवळणाचा मुख्य रस्ता असून हा रस्ता एकोणीसशे शहात्तर काळी बांधकाम झालेला असून तेव्हापासून या रस्त्याची कधीही डागडूजी किंवा दुरुस्ती झालेली नाही या गेल्या पंचवीस वर्षापासून अतिशय दयनीय अवस्था या रस्त्यांची झालेली आहे एस टी महामंडळाची मानव विकास अंतर्गत चालणारी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी चालणारी बस सेवा ही याच रस्त्यावरून जात असते हा रस्ता सोडला तर इकडल्या सहा गावाच्या शिक्षणासाठी दुसरा पर्यायी रस्ता उपलब्ध नाही त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात दर आठ दोन दिवसाला बस सेवा बंद होत आहे आणि शिक्षणाचं अतुनात नुकसान होत आहे विद्यार्थ्यांचं आमच्या भागातील सर्व लोकांना आता प्रश्न पडलेला आहे की या खेड्यामध्ये की माणसं राहतात की जनावर राहतात यांना काय शिक्षणाचा अधिकार आहे की नाही यांचे लेकरं शिक्षण घेऊन पुढं गेले पाहिजेत की नाही हा आम्हाला आता याच्याबद्दल काय प्रशासनाला गरज आहे की नाही हे असे आम्हाला असंख्य प्रश्न पडलेले आहेत आणि हा रस्ता तुम्ही बघितलेला आहे या रस्त्यावर अपघात होऊन हा प्रत्यक्ष आमच्या लेकरांच्या जीवात जीवाशी खेळण्याचा सरकारचा एक प्रयत्न चाललेला आहे काय असा आम्हाला वाटायला लागलेला आहे आमच्या खेड्यातील विद्यार्थ्यांचा जीव खूपच स्वस्थ झालेला आहे का एखादा विद्यार्थी दगावल्यानंतर आग अपघातात कोणती जीवित हानी झाल्यानंतरच प्रशासन या रस्त्याची खबरदारी घेईल का या रस्त्याकडे लक्ष देईल का असा सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे लोकप्रतिनिधी या भागाकडे लक्ष देतात काय काय वाटतं देतात की नाही देतात या प्रत्येक कार्यालयात आम्ही पाठपुराव केलेला आहे लोकप्रतिनिधीकडे प्रत्येक पक्षाचे लोक ज्याच्या त्याच्या लोकप्रतिनिधीकडे ज्याच्या त्याच्या पक्षाच्या मुख्य लोकांकडे या रस्त्याची मागणी झालेली आहे परंतु हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषद याच्या रस्त्यामध्ये याची नोंद नसल्याचं प्रत्येक जागी आम्हाला उत्तर मिळालेलं आहे पण याच्यावर आम्हाला एक म्हणायचं आहे की या रस्त्याची जर नोंद नसेल तर या नोंद करायचं काम असते कोणाचं नेमकं आमदार खासदार जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची काय जबाबदारी आहे की नाही हे नोंद करायची कुठं असते आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना माहीत नाही हे लो, लोक लोकप्रतिनिधींनी पंचवीस वर्षामध्ये या रस्त्याची साधी नोंद सुद्धा घेतली नाही ही खूपच मोठी शोकांतिका आहे आज आम्ही सरकारला वैतागून एक गांधीगिरी मार्ग म्हणून या रस्त्यावर वृक्षारोपण करून शासनाचा लोकप्रतिनिधीचा सर्व संबंधित लोकांचा आम्ही भागातील लोकातर्फे निषेध करत आहोत गांधीगिरी मार्गाने निषेध करत आहोत आमच्या मागणीची दखल घ्यावी एवढी आमची माफक अपेक्षा लोकप्रतिनिधी व प्रशासनाकडून आहे